इथं आता लक्ष्मी आणलेले आहेत बाहेर आणि आत्या लागल्यात पूजा करायला. चला तर लोक बायका आलेल्या आहेत, खूप बायका आलेल्या आहेत, त्या हळदी कुंकाला बोलवले आणि आमचं चालल्यात बघा बोल. तर आत्या पूजा करतात, आता लागलेलं आहे पूजा करायला. तर पूजाच्या चेहऱ्याला थोडं हे झालं आहे, त्यामुळे तिने बांधलेलं आहे. आता पूजा पूजा करून घेते. आता चालू केलेली आहे आरती. तर आता गणपती बाप्पाची आरती चालू केलेली आहे आणि बायकांचा एवढा गोंधळ आहे ना, इतका गोंधळ, लय मोठ्या मोठ्यानं बोलत होत्या, गप्पा मारत होत्या.
आता आलेले आहे पूजा आरती करायला आलेले आहे बघा आणि पूजा आरती करायला लागलेले आहे.
त्यामुळे मी काय केलं, माझा स्वतःचा आवाज त्यात टाकलेला आहे. आरती चालू केलेली आहे बघा.
मी थोडा थोडा आवाज माझा टाकला आहे आणि थोडा आरतीचा पण ठेवलेला आहे आवाज बघा.
पहिल्यांदा गणपती बाप्पाची चालू केली. तर आता मी वैशीताईला दिलेली आहे आरती आणि आमच्या शेजारच्या ताई आहेत तर त्यांना आरती दिली. तर आता एक एक करून सगळ्याजणी आरती करायला मी दिली त्यांच्याकडे, थोडी थोडी प्रत्येकाला आरती दिली. आता ही पिंकी काकू आहेत शेजारच्या, त्यांना पण आरती दिली.
गणपती बाप्पा लक्ष्मी माता की. तर आत्याने घेतलेले आहेत आता महालक्ष्मी गौराई हातामध्ये घेतल्यात पाटी आणि माझ्याकडे दिले ताट. तर बायका म्हणतात आता रमा आणि ममताचं चाललंय हळदी कुंकामध्ये पाय बुडवून पाऊल टाकायला चालू. तर बघा आता ह्यांना एकदम पहिल्यांदा असल्यामुळे लय मजा वाटायला लागली. हे कसं चालायचं ते त्यांना कळेना, ते तर त्यातच उभा राहिली बघा. इतका हसलो आम्ही ना, लय हसायला आला. आणि कशाच्या पावलाने आल्या तर गायगुरांच्या पावलाने महालक्ष्म्या कशाच्या पावलाने आल्या, गायगुराच्या पावलाने आल्या.
गौरी कोणाच्या पावलांनी?
महालक्ष्मी हे कशाला उभं राहिले
अगं आई, देवीचं तोंड तरी दिसत की आहे.
ते बी अशा राहिल्यात मग.
माझं आमचं बोलणं असतं. आता काय
ममता रमा तिच्यासोबत तिच्यासोबत झालं दोघं एकत्र.
हे गणपती बाप्पाला भेटवू द्या बरं.
ए ठेवा पाहिजे, चला पाय पाय ठेवा पटापटा.
हे महालक्ष्मी
दोन दोन वक्ते झार महालक्ष्मी येते.
हे कसं बोलते दीदी,
या म्हणते मी, देवीनं नाही म्हणते मी.
असं नाही बोलायचं दीदी, पण देवाचं नाव येतंय ना त्याच्यात.
बर रमता वाईट आहेत.
बस आता बस, खेळ बस.
हा चला.
त्यां-
हो हो हो. बाळा बाळा चालतंय, ओके.
तो सरळ दिसतंय का?
हो.
सरळ दिसतंय का?
हो, मस्त. फक्त थोडंसं आहे ना ते असं टक्कर आतमध्ये.
थोडं हे कर.
हे बापरे, इतक्या पायापर्यंत गळ्यातलं लागत का नाहीये? तर त्यावर ते आपण मी तुम्हाला साडी आणि गळ्यातलं दाखवते. तर हे बघा साडी कसं दिसतंय बघा. सगळे ज्वेलरी घातलेली आहे मी, तर पूर्ण ज्वेलरी आहे इथं. तर मला या सगळ्यांची नावं तर नाही माहिती, पण काय काहींची माहिती आहे. जसं हे पूर्ण असं आतमध्ये असं मंगळसूत्र आहे गेस, हे मंगळसूत्र आहे आणि हा कंबरपट्टा आहे आणि अजून एक असतो हा वाला कंबरपट्टा आहे. हे मोठंवालं गळ्यातलं, हे त्याच्यापेक्षा मोठंवालं गळ्यातलं, परत हे बांगड्या आहेत. आणि आता आम्ही मुखवटा लावलाय आणि याच्या कानातले पण लावले. कानातले बघ कसे पडत आलेत. तर माझी मम्मी घालत आहे पेपर.
आता बघा मी म्हणलं बघू आपण पेपर लावून बघू बसतंय का, आणि पेपर लावून पण काय जमाना.
अगं तो जास्त झाला मम्मी, पेपर पेपर जास्त झाला.
मग आता काय करायचं, आता तसंच मी बसवलं तर म्हणलं ठीक ब परत तसंच आम्ही बसवलं तर ठीक बसलं. नंतर आम्ही सगळं दागिने व्यवस्थित बसल्यात का बघितलं. आता मी बसवायला लागलेले आहे कानातले महालक्ष्मी. आणि ममता सारखे सारखे मध्ये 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 करत होते बघा. आणि दोघी जणींनी सगळं आवरलेलं आहे बघा. आणि त्या ताईने आवरून थोडंसं आम्हाला दाखवलं असं नेसवायचं म्हणून निघून गेल्या. तर आमच्या दोघीच्या दोघीवर सगळं सोपवलं होतं. तर आता आम्ही महालक्ष्मी बघा उचलायला लागलो आणि आता उचलून बघा आम्ही कसं ठेवतोय
गणपती बाप्पा मोरया. हळू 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 हळू.
बघा. मी उचलून अशी महालक्ष्मी ठेवलेली आहे महालक्ष्मीच्या टेबलावरती, टेबलवरती म्हणजे गणपतीच्या शेजारी.
अर हा, बस बस.
आता दुसरी महालक्ष्मी पण आपण ठेवली होती, पण नंतर तर आपण व्हिडिओ काढलाच नाही, कारण दिदूनं मोबाईल घेतला होता. तर कसं वाटले तुम्हाला? तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा. आता दोन्ही महालक्ष्मी आम्ही काल हे केलेलं आहे आणि तिथं आता आम्ही केलेले आहे आरती, महालक्ष्मीची आरती. पहिली आरती समर्थाने घेतलेली आहे बघा. समर्थ कधीच आरती सोडत नाही. नंतर ना बघा ममताकडे दिली आरती, ममताने घेतली. आम्ही सगळी फॅमिली थोडी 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 आरती करून सगळी पूर्ण फॅमिली करत असतो आरती. आता घेतलेले आहे दिदून आरती घेतलेली आहे बघा. दिदू लागली आरती करायला आणि खूप आनंदाचा आनंद वाटतोय, खूप भारी वाटत होतं, खूप छान वाटत होतं. सगळी खूप एन्जॉय करत होती. आता दिदूच्या दिदूची झाली की मी आरती घेतलेली आहे बघा. मी आरती करायला लागली. मी म्हणत होते आत्यांना धरा आत्या, आत्या मला म्हणत होत्या कर कर तूच. मग माझं झाल्यानंतर मी ते खूप छोटं होतं आणि खूप खूप गरम झालं होतं. मी रमाला धर म्हणलं तर रमा म्हणली नको, मला लय भाजायला लागले. बघा आता मी रमाला देते. हो का, रमाला द्यायला लागले पण तिला लागलं भाजायला. मग नंतर तिकडे पण हा आरती आत्या म्हणल्या तूच कर, तर मी आरती करायला लागले. आणि नंतर ना आता मी दिलेले आहे बघा बंटी भाऊजीपाशी. बंटी भाऊजी म्हणजे माझा लहान दीर, त्यांचं नाव राज आहे, पण आम्ही त्यांना सगळे घरात बंटीच म्हणतात, तर आम्ही आम्ही त्यांना बंटी भाऊजी म्हणते मी, बाकीच्या पण म्हणतात. तर बघा आता त्यांनी आरती केलेली आहे. आता थोड्याच वेळात दुर् दुर्गे दुर्गट बारे आरती सुरू होईल. आता चालू झाली दुर्गे दुर्गट बारी आरती ही आत्याने केलेली आहे महालक्ष्मीची. तर आता आत्याने पूर्ण आरती केली बघा. हा लावला होता मोबाईलचा आणि टेपचा आवाज होता, त्यामुळे मी तुम्हाला माझा आवाज मी त्याच्यामध्ये टाकत आहे आणि कालच्या ह्याच्यामध्ये कॉपीराईट जाईल म्हणून आज हे करते, कारण काल स्पीकरमध्ये लय आवाज गेल्यामुळे कॉपीराईट कलम लावला.
आज पहिला दिवस भाजी भाकरीचा.
ठीक आहे, तर समजून घ्या माझ्या आवाजावरनं.